मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड जिथे सत्ता हवी होती तिथे धक्का बसला. तर प्रश्न असा आहे, महापालिकेतील अपयशानंतर आता अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार का? आणि जर हे घडलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये नेमकं काय उलथापालथ होणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं स्पष्टपणे आकडे, रणनीती आणि पडद्यामागच्या हालचालींसह पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, राज्यात नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकांचे निकाल फक्त विजय पराभवापुरते मर्यादित नाहीत, तर त्यांनी राजकीय समीकरणं हादरवून टाकली आहेत. चला आधी थोडक्यात चित्र समजून घेऊया. राज्यात एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका. भाजपा बहुसंख्य महापालिकांमध्ये सर्वात मोठा पक्ष. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली भाजप प्लस एकनाथ शिंदे गटाचं वर्चस्व. पुणे आणि पिंपरी चिंचवड भाजप विरुद्ध राष्ट्रवादीची थेट लढत. पण इथेच खरी गोष्ट सुरू होते. अजित पवार गट दोन हजार सतरामध्ये पुण्यात एकोणचाळीस जागा, यावेळी फक्त सत्तावीस जागा. शरद पवार गट फक्त तीन जागा. एकूण अठरा महापालिकांमध्ये खातेही उघडता आलं नाही. म्हणजे काय? दोन्ही राष्ट्रवादी गट स्वतंत्र लढले, पण दोघांनाही अपेक्षित यश मिळालं नाही. इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असत्या तर निकाल वेगळा असता का? आणि याच प्रश्नाचं उत्तर आजच्या संपूर्ण राजकीय हालचालींचं केंद्र आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार आणि शरद पवार यांनी स्वतंत्र उमेदवार दिले. मतं विभागली गेली, त्याचा थेट फायदा भाजपाला झाला. राजकारणात एक वाक्य प्रसिद्ध आहे, "Vote cut is sure shot defeat." आणि हेच इथे झालं. आता खरी बातमी इथे सुरू होते. दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येण्याच्या तयारीत. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचं स्पष्ट विधान, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही एकत्र लढणार. पाच फेब्रुवारी मतदान, सात फेब्रुवारी निकाल. म्हणजेच महापालिकेतील अपयशातून धडा घेतला गेलाय. पण प्रश्न असा आहे, शरद पवार आणि अजित पवार इतक्या सहज एकत्र येतील का? अडचणी: नेतृत्वाचा प्रश्न, मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न, पक्षातील नाराज नेते, कार्यकर्त्यांचा भावनिक विरोध. पण राजकारणात एक नियम आहे, सत्ता मोठी असेल तर अहंकार लहान होतो. पुढे काय? Three possible scenarios. Scenario one, दोन्ही राष्ट्रवादी पूर्णपणे एकत्र. ग्रामीण महाराष्ट्रात मोठी ताकद, भाजपसाठी खरी डोकेदुखी. सिनारिओ टू, फक्त निवडणूक आघाडी, जागा वाटप, vote transfer test. Scenario three, पुन्हा फसलेली चर्चा, दोन्ही गट कमकुवत, भाजप आणखी मजबूत. पुढील पंधरा ते वीस दिवस निर्णायक असतील. तर मित्रांनो, महापालिकेतील निकाल हे फक्त स्थानिक राजकारण नव्हतं, ते दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीचं ट्रेलर होतं. जर राष्ट्रवादी एकत्र आली तर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलू शकतं. नसल्यास भाजपची वाट अजून मोकळी होईल.
तुमच्या मते अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का? आणि आल्यास भाजपला किती धोका असेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.